श्री कपिल पाटील, खासदार भिवंडी लोकसभा आणि सध्याच्या उमेदवारीमध्ये उमेदवारी करणारे कपिल पाटील यांच्या खराब झालेल्या दुर्बिणीतून मुरबाड तालुक्यातील मेहनत करून खाणारे जे माफिया आहेत, जे स्मगलर आहेत, नमस्कार त्यांच्यासाठी. मी आहे विष्णू चव्हाण आणि आपण पाहतात परिवर्तन न्यूज. त्यांच्या तोंडातून लोकशाहीची व्याख्या येते. लोकशाहीची व्याख्या म्हणजे अब्राहम लिंकननी आपल्याला जी लोकशाही दिली, जे व्याख्या दिली, त्याच्यामध्ये असं म्हटलंय की democracy, what is means democracy? Democracy means to the people, for the people, by the people, it's called as democracy. लोकशाही लोकांनी लोकांनी द्वारे चालवलेले लोकांचे राज्य किंवा जनतेने जनतेद्वारे चालवलेले जनतेचे राज्य. मग ही जी लोकशाहीची तुम्ही व्याख्या बोलता ती सर्व ठिकाणी तुम्हाला दिसून येते का? आणि मुरबाड तालुक्यात जे माफिया आहेत आणि त्या माफियांची जागा दाखवण्याची भाषा भिवंडी लोकसभेचे उमेदवार निलेश सांबरेंनी केलेली नसून हा जनतेचा आवाज आहे आणि ही जनतेने केलेली आहे. आणि खरोखरच ही जर तुम्हाला आजमावाची असेल तर येणाऱ्या पंचायत समितीची निवडणूक आणि जिल्हा परिषदेची निवडणूक याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. कारण जेवढे प्रस्थापित आहेत तेवढे विस्थापित होणार आहेत. आपण सुभाष पवारचं उदाहरण घेऊ. सुभाष पवारनी हे खदान माफिया म्हणून त्यांचा उल्लेख करतो, कॉन्ट्रॅक्ट माफिया म्हणून उल्लेख करतो. टीडीसी बँकेत भरतीचा जो घोटाळा झाला त्याच्या बाबतीत त्यांना माफिया समजतो. आणि जे भूमाफिया गरजवंतांच्या जमिनी ज्या व्यक्तींनी घेतल्या ते सुभाष पवार आहेत. खरोखरच कॉन्ट्रॅक्ट माफियाचा विचार केला तर एक डांबरीकरणाचा रस्ता 15 वर्षाच्या व्हॅलिडिटीचा असतो, असा एखादा तरी रस्ता त्यांनी बनवलेला 15 वर्ष टिकलाय का हे तुम्ही दाखवा. टीडीसी बँकेमध्ये फक्त श्रीमंतांचीच पोरं लागली, गरिबाची पोरं लागलेली नाही. श्रीमंतांच्याच पोरांना फक्त तिथं स्थान आहे. मग गरिबांनी जायचा कुठं? सुभाष पवारला पुढची निवडणुकीचा पराभव हा 100% ठरलेला आहे आणि जनता त्यांचा पराभव करणार आहे हे ठरलेलं आहे जनतेचं. आता त्या जनतेला थांबवणारा कोणी नाही. उल्हास बांगर, उल्हास बांगर सुद्धा हे कॉन्ट्रॅक्ट माफिया आहे. त्यांनी केलेला डांबरीकरणाचा रस्ता 15 वर्ष टिकलाय असा रस्ता दाखवा. टीडीसी बँकेमध्ये जी भरती झाली त्या भरतीमध्ये ज्यांनी जास्त पैसे दिले, श्रीमंतांची पोरं लावली, गरिबांची पोरं लावली का? नाही लावली. गरिबांची पोरं लावली असतील ते त्यांनी दाखवावी. भूमाफिया अनेकांच्या जमिनी त्या व्यक्तींनी विकत घेतलेल्या आहेत. गरीबाला गरज पडली की गरिबांच्या जमिनी घेणं हे उल्हास बांगरचं काम आहे. आणि पुढच्या निवडणुकीमध्ये उल्हास बांगरांचा पराभव हा 100% आहे हे जनतेने आता ठरवलेलं आहे. सुहास मोरे, सुहास मोरे हा कॉन्ट्रॅक्ट माफिया आहे.
टीडीसी भरतीमधला माफिया आहे आणि भूमाफिया आहे. या व्यक्तींनी कॉन्ट्रॅक्टद्वारे जी डांबरीकरणाची कामं केलेली आहेत, एखादा डांबरीकरणाचं काम असं दाखवा का ते 15 वर्ष टिकले. शासनाच्या नियमानुसार डांबरीकरणाची व्हॅल्युएशन ही 15 वर्ष असते. एखादं काम दाखवा त्याही क्वालिटीचं काम केलेलं आहे. टीडीसी बँकी भरती झाली, त्याच्यामध्ये सुहास मोरेची भरपूर पोरांना कामाला लावलं गेलं. अनेकांच्या जमिनी समजाच्या विकत घेतल्या असतील, मग हा पैसा आला कुठून? आणि सर्वात महत्वाचं, सुभाष पवारांचं जो गाव आहे त्या मालेड गावामधून 50% मतं ही निलेश सांबरेंना पडणार आहेत. उल्हास बांगरांचं जे गाव आहे नारिवली, त्या गावातून 60% मतं हे निलेश सांबरेंना पडणार आहेत. सुहास मोरेंचं गाव आहे पलू, 80% मते ही निलेश सांबरेंना पडणार आहेत. आणि सुभाष घरतांचा जो गाव आहे वैशाखरे, त्याच्यातून 75% गावं ही निलेश सांबरेंना पडणार आहेत. मग कोणत्या दृष्टिकोनातून तुम्ही मोठे आहात? जनतेच्या दृष्टिकोनातून तुम्ही शून्य आहात. जनतेच्या दृष्टिकोनामधून तुम्हाला थोडाही स्थान नाही. यापैकी एकही जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक जिंकणार नाही हे सत्य असून त्यांना कमवलेला पैसा हा फक्त वाईट जर दिसत असेल तर ते फक्त कपिल पाटलांना दिसतो. त्यांना असा वाटतो की त्यांच्या कष्टाचा पैसा आहे. आणि जर तुम्हाला त्यांच्या कष्टाचा पैसा असा वाटत असेल तर कृपा करून SIT चौकशी लावा आणि SIT चौकशी लावून या सर्वांच्याकडून कमवलेला पैसा हा माफियागिरीतला पैसा आहे हे तुम्हाला सिद्ध होईल आणि जनतेला सुद्धा त्याचं समाधान वाटेल. जनता फक्त वाट बघते तुम्हाला घरी केव्हा आम्ही बसवतो. जनतेच्या मनामध्ये तुमच्या बाबतीत इतका रोष तयार झालेला आहे आणि त्या रोषाचा परिणाम आज कपिल पाटलांना सुद्धा सामना त्याचा करावा लागणार आहे आणि पुढील या लोकांना सुद्धा सामना करावा लागेल. आणि हा जनतेचा आवाज आहे, ही मिळालेली सूत्रांची माहिती आहे आणि जनता आता पूर्णपणे बदललेली आहे. जनतेच्या मनामध्ये यांच्या बाबतीत थोडाही स्थान राहिलेलं नाही आणि पुढील निवडणुकीमध्ये याचा परिणाम या लोकांना दिसणार आहे. म्हणून निलेश सांबरे जर बोलत असतील तर ते निलेश सांबरे बोलत नाहीत. निलेश सांबरे कोण आले बोलणारे? निलेश सांबरे हे जनतेचा आवाज आहे, हे जनतेकडून निघालेले ह्या सूर आहे, जनता जनार्दन आहे आणि 100% निलेश सांबरेची सीट खासदारकीमध्ये लागणार असून यापुढे निलेश सांबरे हे जनतेसाठीच काम करतील असं त्यांच्याकडून आश्वासन देण्यात आलेलं आहे. आणि एवढं बोलून मी थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.